ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे रेडिमेड पेपर पॅटर्नवरून कटोरी ब्लाऊज कसा कटिंग करायचा. तर व्यवस्थित बघा, हे जे पार्ट आहेत आपले कटोरीचे पाच भाग आहेत ते बाजूला ठेवूया. आणि अस्तर जे आहे माझा आहे हा अस्तरचा ब्लाऊज, तर अस्तर अगोदर अंथरून घेतलेला आहे मी व्यवस्थित सगळीकडून. ओपन बाजू माझ्याकडे आहे आणि समोर बंद बाजू आहे. आता ही आहे आपली बाही, त्यानंतर हे बाकीचे सर्व पार्ट आहेत, बरोबर. तर हा जो भाग आहे आपला मागचा आहे. आता मागच्या भागाची आपल्याला उंची कमी किंवा जास्त कशी करायची ते आज इथं दाखवणार आहे. तर इथं उंची भरपूर आहे, बरोबर. तर आता आपल्याला काय करायचं आहे, मागच्या भागाची उंची कमी जास्त करायची असेल तर आपण जे readymade sorry readymade paper pattern आहे त्याच्यावर जर उंची जास्त असेल तर काय करायचं, आपलं मापाचं ब्लाऊज असतं त्याची उंची घ्यायची, त्यामध्ये एक इंच घ्यायचं आणि इथं खून करून घ्यायची. आता इथून खाली हा भाग ठेवायचा, म्हणजे कमरेच्या साईडने आपली उंची कमी होईल, ठीक आहे. तर आता इथं खाली बॉटम म्हणजे मागच्या भागाचं खालच्या साईडचं दिसत नाहीये, तर ते कॅमेऱ्यात आलेलं नाहीये, त्यामुळे माफी असावी. त्यानंतर बघा बाही उंची कमी जास्त कशी करायची, तर जास्त असेल तर तुम्ही बाही उंचीमध्ये वाढवू शकता आणि कॅप हाईट पण चेंज करायची बाही उंची जास्त असेल तर. आता इथं साडेसात बाही उंची आहे, तर आता माझी साडेपाचच आहे आणि त्यामध्ये अस्तरचा ब्लाऊज आहे, त्यामुळे मी एक इंच ॲड करणार आहे. साडेपाच आणि एक इंच जास्त असेल तर तुम्ही यामध्ये जास्त वाढून घ्यायची. तर इथं मला काय करायचं आहे, तर साडेपाच आणि एक इंच म्हणजे साडेसहा झाली, बरोबर ना. तर मी काय करणार आहे, तर इथं साडेसहावरती एक खून करून घेणार हे पाचशे, आणि जी बाही आहे ना ती अशी खालच्या साईडला मी अशी सरकून घेणार आहे. तर तुम्हाला कॅमेऱ्यात दिसत असेल की एक्स्ट्रा थोडंसं एक इंच जास्त आहे, ती मी सरकून ठेवलेली आहे, बरोबर साडेसहावरती. आणि जर तुमची आणखीनच बाही उंची कमी असेल तर तुम्ही कॅप हाईटसुद्धा चेंज करायची आणि बाही उंची जास्त असेल तरी पण कॅप हाईट ही तुम्हाला चेंज करावी लागणार आहे. त्यानंतर बघा क्रॉसपट्टी इथं ठेवायची, कटोरी जिथं बसेल तिथं ठेवायचे. तर हा समोरच्या भागाची उंची इथं कमी करायची अर्धा इंच, ठीक आहे. तर बघू शकता तुम्ही मोंड्यात जो भाग आहे आपला तो पण व्यवस्थित सरकून ठेवला आणि कटोरी इथं बसते इथं ठेवते. आता जसं ठेवलं हे व्यवस्थित तसं आखून घ्यायचं. तर खूप सोप्या पद्धतीने मी दाखवलेलं आहे तुम्हाला. मागच्या साईडची उंची मागच्या भागामध्ये कमी करायची आणि पुढच्या साईडची उंची पुढच्या भागामध्ये म्हणजे मोंड्यामध्ये अर्धा इंच कमी करायची, बस. आता हे सर्व चॉकनी मी आखून घेतलेलं आहे. आता आपण हे साईडला काढून घेऊया आणि जसं आखलेलं आहे तसं आपण हे कटिंग करूया. तर बघा बाही उंची साडेपाच आणि एक इंच म्हणजे साडेसहा आहे, ओके. आणि मागच्या भागाची सुद्धा उंची कमी जास्त झालेली आहे. तर आता हे सर्व आखून घेतलंय ना ते मी कटिंग करते. तर कटिंग कसं करायचं बघा, अगोदर क्रॉसपट्टी कटिंग केलेली आहे मी, आता मागचा भाग कटिंग करते.
कधी पण लक्षात घ्यायचं, मागच्या भागाची उंची ब्लाऊजच्या मापावरूनच एक इंच त्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. आता कोणाकोणाची लेडीजची हाईट जी आहे ती थोडी जास्त असते आणि माप साईज जी आहे ती छोटी असते, आणि कोणाकोणाची हाईट पण जास्त असते आणि साईज पण मोठी असते, बरोबर ना. त्यासाठी मी तुम्हाला अशी पद्धत सांगितलेली आहे. तर अस्तरचा जो मोंढ्याचा भाग आहे तो पण व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि मी जरा कपडा इकडे तिकडे सरकवते कारण माझी प्रॅक्टिस झालेली आहे. तुम्ही जर नवीन असाल ब्लाऊज कटिंग करायला तर असा जास्त कपडा जो आहे मी सरकवत आहे ते असं सरकून द्यायचं नाही, कारण मग तुमचं काय होईल, जे कपडा कटिंग करणार आहात तो कपडा इकडे तिकडे सरकल्याच्या नंतर जे चॉकने आखले ते पण इकडे तिकडे सरकलं जाईल. तर बाही कटिंग केलेली मी आता बाहीच्या सेंटरवरती एक कट मारून घेते, म्हणजे हा कट आहे ना आपला बरोबर शोल्डरवरती आला पाहिजे बाही जोडताना. त्यानंतर कटोरी काढलेली आहे. मैत्रिणींनो, मी या अगोदर एक व्हिडिओ सोडला होता कॉलर ब्लाऊज कटिंगचा, तर त्याचा टिचिंगचा व्हिडिओ मी यानंतर अपलोड करील. तर बघू शकता तुम्ही, आता मी घेतलेला आहे ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीसावर मागचा भाग ठेवला, बंद बाजूवरतीच आपल्याला मागचा भाग ठेवायचा आहे. त्यानंतर बाकीचे पार्ट जिथं बसतील तिथं आपल्याला ॲडजस्ट करून ठेवायचे आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी सर्व भाग ठेवलेले आहेत. आता मी जसं आहे तसं कटिंग करून घेत आहे. फक्त मागचा भाग बंद बाजूवरती ठेवायला विसरायचं नाही, बाकीचे तुम्ही कुठेही ॲडजस्ट करून ठेवले आणि काढले तरी चालतात. मैत्रिणींनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही आणखीन सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओचा आनंद घ्या आणि त्यातून शिका. तर खूप म्हणजे खूप सोप्या पद्धतीने मी माझं कटिंग आणि टिचिंग दाखवत असते आणि रेग्युलर व्हिडिओ टाकायला मला वेळ मिळत नाही, कारण आपल्याकडे पेपर पॅटर्नसुद्धा पेपर पॅटर्न जे कटिंग करायचं असतं ते पण काम चालू आहे, त्यामुळे रेग्युलर यूट्यूबचे व्हिडिओ अपलोड करायला वेळ मिळत नाही. आणि खूप जणी म्हणतायत की तुम्ही लाईव्ह का येत नाही, तर मैत्रिणींनो लाईव्ह येण्याला पण भरपूर म्हणजे असं वेळ पण मिळायला पाहिजे आणि माझ्या मागे भरपूर काम आहे, त्यामुळे मला लाईव्हला सुद्धा यायला वेळ मिळत नाही. तरी पण ज्या दिवशी मला वेळ मिळेल त्या दिवशी मी तुमच्यासाठी खास लाईव्हला यायचा नक्की प्रयत्न करेन आणि कॉलरच्या ब्लाऊजचा सुद्धा लवकरच व्हिडिओ टिचिंगचा अपलोड करणार आहे. तर मग तुम्ही बघितलं असेल मी खूप म्हणजे खूप छान पद्धतीने तुम्हाला रेडिमेड पेपर पॅटर्नवरून ब्लाऊज कटिंग कसा करायचा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओ.